नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अर्धा किलो बासमती तांदळापासून अगदी मोकळी सळसळीत अशी किंवा तितकीच चवदार आणि खमंग घरच्या पद्धतीनं तेही हॉटेलसारखी बिर्याणी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, तांदूळ जास्त शिजल्या जातं तर कधी चिकनच शिजत नाही. ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण इथं पाहिलेल्या आहेत आणि A to Z पहिल्यांदा जरी तुम्ही बिर्याणी बनवत असाल तरी अशा प्रकारेच बिर्याणी तुमची होणार. एक ना एक कण ना कण असा मोकळा झालेला आहे आणि बिलकुल कोरडी झालेली ही बिर्याणी तितकीच चवीला भन्नाट अशी झालेली आहे. तर ही बिर्याणी करण्यासाठी तांदूळ किती घ्यावं किंवा किती तांदळाला किती चिकन वापरायचं आहे किंवा किती व्यक्तीसाठी मी बनवले ही बिर्याणी, ही सर्व व्हिडिओमध्ये परफेक्ट असं सांगितलेलं आहे. इथं मी मोठ्या प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवले का, तर इथं काढल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कळेल की आपली बिर्याणी कितपत परफेक्ट झालेली आहे. ते चिकनसुद्धा तितकंच परफेक्ट शिजलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण 1 किलो चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि बिर्याणीसाठी एकदम मोठे मोठे पीस ठेवायचे आहेत, म्हणजे वाढताना प्रॉब्लेम येत नाही आणि चिकनसुद्धा चवीला छान होतं. इथं 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि विशेष म्हणजे इथं मॅरिनेट चिकन न करता आपण बिर्याणी बनवतोय, अगदी झटपट अशी. आणि अर्धा चमचा हळदी पावडर. आता हे पूर्ण ह्याला लावून आपण जोपर्यंत तुमचं बाकीचं काम होत नाही किंवा होते तोपर्यंत आपण हे असंच लावून ठेवून देणार आहोत, म्हणजे मीठ याच्यामध्ये छान मुरल्या जातं. मॅरिनेट चिकन करायचं असेल तर त्याचीसुद्धा बिर्याणी आपण बिर्याणीचा व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल. आता ही व्यवस्थित असं चिकनला मीठ लावून घ्यायचं आहे. 1 ते 1.25 चमचा 1 किलो चिकनसाठी मीठ पुरेसं होतं. आता इथं तुम्हाला किती व्यक्तीसाठी बिर्याणी बनवायची त्याच्यानुसार घ्यायचं आहे. जर का तुम्हाला 1 किलो चिकन आणि 1 किलोच तांदळापासून बिर्याणी बनवायची असेल तरीही चालतं. आता माझ्याकडे मोजकेच व्यक्ती आहेत चिकन बिर्याणी खाणारे, त्यामुळे मी जास्त बनवत नाही. इथं अर्धा किलो तांदूळ म्हणजे बासमती राईस आणि 1 किलो चिकन अशा प्रकारे बनवते. आता इथं लॉंग ग्रेन बासमती राईस असा घेतलेला आहे आणि शक्यतो पिवळसर रंगाचा घ्यायचा आहे. आता इथं थोडा प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे कमी जास्त असं दिसतं. तर हा तांदूळ आपल्याला कमीत कमी 20 मिनिट आणि जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास 1 तास भिजवला तरीही चालतो, पण शक्यतो अर्धा तासच भिजवून घ्यायचा. आता इथं असं हलक्या हाताने हे तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये कुठला कचरा वगैरे घाण असेल तर ते निघला जाईल. आता आपण पाणी टाकून ह्याला अर्धा तास भिजवून घेऊया. तर आता बिर्याणीचा मसाला आपण घरीच बनवतोय, रेडीमेड बिर्याणीचा मसाला बिलकुल वापरायचा नाही घर. तर इथं 2 चमचे धने, 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत. आता आपण 1 चमचा बडीसोप घेणार आहोत. त्या चमच्याने सर्व साहित्य घ्यायचे. अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग आणि जावित्री बिर्याणीसाठी स्पेशल असते ती, आणि स्टारफूल 3 घेतलेले आहेत. हिरवी मिरची 13 ते 14 घ्यायची आहे. एवढ्या प्रमाणासाठी हा मसाला म्हणजे 1 किलोचा मसाला इथं तयार होतो. मोठी वेलची घेतलेली आहे.
2 ते 3 घ्यायचे आहे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 3 तेजपत्ते. हे अशा प्रकारे एवढं साहित्य घेतलं की आपली परफेक्ट बिर्याणीचा मसाला होतो. इथं निम्माच आपल्याला वापरायचा आहे, निम्मा तुम्ही दुसऱ्या वेळेस वापरू शकता. हे फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप भाजायचं नाही करपेपर्यंत किंवा काय नाही. तवा मी गरम करून घेतला आहे आणि थोडंसं हे जे मसाले आहेत गरम झाल्यासारखे वाटले, हाताला असं चेक करायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच तव्यातून बाजूला करायचेच नाही तर जास्त जर भाजले गेले तर मग चव व्यवस्थित लागत नाही. फक्त ह्याची छान पावडर व्हावी यासाठी व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत. लगेचच मी बंद करून घेतलेला आहे गॅस, बघू शकता. आता तवा बऱ्यापैकी गरम आहे, थोडंसं हलवून घेऊया. तवा गरम करून घेतला कीच मी गॅस बंद करून घेतलेला आहे, म्हणजे जास्त वेळ ठेवायचा नाही. आता हे थोडंसं गरम झालं आहे का ते चेक करूया. तर हाताला बऱ्यापैकी गरम लागते हे मसाला. आता आपण हे ताटामध्ये काढूया, थोडासा थंड करून घ्यायचा आहे. हा मसाला बऱ्यापैकी थंड झाला आहे. पहिल्यांदा तेजपत्ते टाकून घेतले, त्यानंतर बाकीचा हा सर्व मसाला टाकून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम छान असा बारीक करून झालेला आहे. खूप पण असं फाईन पावडर बनवायची नाही, तर थोडंसं असं त्याच्यामध्ये रवाळपणा असायला हवा. तर मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते, हे बघा अशा प्रकारे. आता हे मसाला कमीत कमी 1 ते 1.5 बिर्याणीचा होतो. अर्धा किलोला 1.5 ते 2 चमचे आपण मसाला बिर्याणीचा वापरतो. आणि होममेड बिर्याणी मसाल्यामध्ये पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी परफेक्ट अशी बिर्याणी होते. पहिल्यांदा जरी करत असाल तरी सगळेच आवडीने खातील, घरातील व्यक्ती आहेत ते. तर अशा प्रकारे झालेले आहे. आता इथं एक मी पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहोत बाजूला. तर इथं 2.5 ते 3 लिटर पाणी मी अर्धा किलो तांदूळ उकडून घेण्यासाठी टाकते. तर बासमती तांदूळ असल्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागतं, इथं कमी पाणी टाकलं तर मग व्यवस्थित असं फुलत नाही तांदूळ. आता इथं खडे मसाले घेतलेले आहेत एवढे, हे टाकून घेऊया याच्यामध्ये. 7 ते 8 हिरवी मिरची, जेणेकरून तिखट असावी, म्हणजे भाताची चव छान लागते. 4 ते 5 लवंग आणि 4-5 मिरी राहिले होते ते टाकून घेतलेत. आणि अगदी पावपळी तेल टाकून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे तांदूळ मोकळं मोकळं होतं. आता इथं आपण 4 चमचे मीठ टाकून घेऊया. पोहे खायच्या चमच्याने फुल भरून 4 चमचे टाकायचं आहे एवढ्या पाण्यासाठी. जर का मिठा तांदळामध्ये किंवा भातामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल तर बिर्याणी चवीला छान लागते. आता हे ढवळून घेऊया आणि तरीही चेक करायचं आहे मीठ बरोबर आहे का. थोडंसं खारटपणा एक्स्ट्रा असावा, म्हणजे त्या बिर्याणीला चव छान लागते. नाही तर तुम्ही कितीही मसाले काही जरी टाकलं मीठ बरोबर नसेल तर बिर्याणीला चव लागत नाही किंवा कुठल्याच पदार्थाला. आता एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे मी कुकर ठेवले. आता इथं आपण झटपट बिर्याणी बनवतोय, त्यामुळे कुकरमध्ये चिकन जे आहे ते थोडंसं वाफवून घेणार आहे.
तर हे चिकन कुकरमध्ये टाकल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटच तेलामध्ये फास्ट गॅसवर परतून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. तर चिकनला फक्त एकच शिट्टी करायची, दुसरी शिट्टी होण्याच्या आत कुकर बाजूला करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजल्या जातं. जर का तुम्हाला नसेल करायचं, हंडी असेल तुमच्याकडे तर डायरेक्ट त्याच्यामध्येच 10 ते 15 मिनिट जरी शिजवून घेतलं तरी चालतं. पण बऱ्याच वेळा काय होतं, हड्डीचं चिकन असेल तर ते व्यवस्थित शिजल्या जात नाही. मग त्यामुळे अशा प्रकारे जर केलं, कुकरला 1 ते 1.5 शिट्टी केली की कुकरमधलं चिकन जे आहे ते बऱ्यापैकी शिजतं आणि थोडंसं कसर राहते, ती जेव्हा दम देतो त्यामध्ये शिजून निघते. आता ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याचा थोडासा रंग बदलेपर्यंत 4-5 मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवर छान परतून होतं हे चिकन. आपण अगोदर 1 चमचा टाकलं होतं आणि परत मी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ चिकनला व्यवस्थित लागावं यासाठी. तर 4-5 मिनिट झालेले आहेत. फास्ट गॅसवर आपण चिकन परतून घेतले, रंगसुद्धा चेंज झाला आहे थोडा चिकनचा. आता मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घेऊया. झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया. बिरिस्ता बनवण्यासाठी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर 250 ते 300 ग्रॅम आहेत. आता याचा वरचं असं आवरण काढून घ्यायचं आणि देठाचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे आणि एक लेअर त्याची व्यवस्थित काढून घ्यायची, का तर कुठं कांदे जमिनीवर किंवा कुठं पडलेले असतात किंवा काय लावलेलं असतं त्यामुळे. आणि जर का स्वच्छ असेल तर नाही धुतलं तरी चालेल, नाही तर धुवून घ्यायचे शक्यतो. आता हे पूर्ण अशा प्रकारे काढून घेतल्यानंतर आता थोडंसं इथं बघा कडक भाग असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे एक ना एक पाकळी सुटल्या जाते आणि बिरिस्ता आपला छान असा होतो. आता असा आडवा कांदा धरून असं छान पातळ कट करून घ्यायचं, म्हणजे कांदा छान परतला जातो आणि खूप छोटा छोटा होत नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व कांदे कट करून घेऊया. आपण कांदा कट करेपर्यंत कुकरची एक शिट्टी झालेली आहे. गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आणि आणखीन 5 मिनिट असंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यातली हवा जी आहे ती काढून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली की आपण कुकर खालती उतरून घेतलेला आहे. आणि जर का तसंच कुकर थंड व्हायची वाट पाहिली तर चिकन जे आहे ते खूप शिजलं जाईल आणि नंतर दम दिल्यानंतर सुद्धा जास्त असं हड्डी सुटेल इतपत चिकन शिजेल. त्यामुळे आपण एक शिट्टी करून घेतले आणि हे बघा अशा प्रकारे म्हणजे 70% कुक झाले हे चिकन. आणि एखादी वाटी स्टॉक निघतो ह्याचा किंवा रस्सा निघतो. आपण चिकनमध्ये जराही पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे त्याच्या अंगच्या पाण्यावरतीच ते चिकन शिजलेलं आहे. आता इथं हंडी ठेवलेली आहे. अशा प्रकारे हंडी वापरली ते बिर्याणी काढताना बिलकुल त्रास होत नाही आणि पीसेस जे आहेत ते तुटल्या जात नाहीत. हे बघा अशा प्रकारे गॅस जे आहे ती मोठा केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला इथं म्हणजे 2 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर याच्यातून तेल 1 ते 1.5 वाटी बाहेर निघतं किंवा आपण काढून ठेवतो, एवढं तेल यूज होत नाही. पण कांदा तळायचं म्हटलं की तेल भरपूर लागतं आणि हे तळलेलंच तेल जे आहे कांदा तळलेलं ते बिर्याणीवर टाकण्यासाठी किंवा याची जी ग्रेव्ही आपण बनवतो किंवा रस्सा बनवतो त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हेच तेल वापरतो. आता हे बघा, चिकन कुकरमधून काढून घेतलेलं आहे. कुकरमध्ये ठेवलं तर जास्त शिजेल त्यामुळे, आणि त्याचा रस्सा जे आहे बघा बरोबर एक वाटी निघलेला आहे. जर का गडबड असेल तुम्ही अशा प्रकारे करू शकता, नाही तर मग तुम्ही मॅरिनेट करून डायरेक्ट फोडणी घालू शकता. हे बघा बरोबर एक वाटी आणि अगदी थोडंसं जास्त आहे हे स्टॉक. तर याच्यामुळे बिर्याणीला अगदी छान अशी चव येते, त्यामुळे एवढा स्टॉक बिर्याणीमध्ये आपण टाकणार आहोत. याच्यातलं सुद्धा निघलेलं मी थोडंसं काढून घेते, का तर जेव्हा आपण चिकन थोडंसं परतणार आहोत म्हणजे हड्डीला सोडणार नाही चिकन यासाठी, त्याच्यामुळे यातलं एक ना एक रस्सा काढून घ्यायचा आहे. आता इथं अशा प्रकारे पूर्ण बिरिस्ताचा जो कांदा आहे ते असे छान कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. आणि कधीही कांदा तळताना फास्ट गॅसवर तळून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर तळायला जाल तर त्याला पाणी सुटेल आणि शिजण्याची प्रोसेस चालू होईल. आता इथं थोडंसं साधारण पाव चमचा मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे तेलालासुद्धा खारटपणा येतो किंवा थोडीशी चव येते आणि कांद्यालासुद्धा, म्हणजे कांदा फिक्का असा लागत नाही, त्यामुळे पाव चमचा किंवा थोडंसं एक्स्ट्रा टाकला तरी चालतो. इथं आपण 3 कांदे बरोबर वापरलेत आणि वजनी म्हणाल तर 250 ते 300 ग्रॅम हा कांदा आहे. आता इथं फास्ट गॅसवर सतत ह्याला हलवून हलवून आपण हे तळून घेणार आहोत. याला असंच जर सोडून दिलं तर एखाद्या वेळेस खालच्या बाजूने जास्त तळून करपला जाईल. ते बघा, आणि बिरिस्ताशिवाय सुद्धा बिर्याणीची चव व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे बिरिस्ता बनवणं तितकंच गरजेचं आहे. आणि जर का तुम्हाला चिकन शिजवायचं नसेल, गडबड नसेल तर तुम्ही अगोदर कांदा तळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चिकन टाकून पूर्ण मसाले दही टाकून जरी तयार करून घेतलं तरीही चालतं, पण 10 ते 15 मिनिट तुम्हाला असं याच्यामध्ये शिजवून घ्यावं लागतं. त्यामुळे आपला कांदा तळतोय तोपर्यंत आपण इथं दही साधारण मोठा 1 चमचा भरून दही म्हणजेच 100 ते 125 ग्राम दही हे होतं. हे घरी लावलेलं दही आहे, अगदी घट्टसर आणि शक्यतो जास्त आंबट नसावं किंवा चव बिघडलेले नसावं दह्याची. आता हे दही छान फेटून घ्यायचं आहे. माझ्याकडून छोटी वाटी घेण्यात आली, थोडंसं मोठं काहीतरी भांडं घ्या म्हणजे याला छान फेटता येतं. तर हे बघा एक जीव असं हे दही करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळदी पावडर, 1.5 चमचा जो आपण बिर्याणी मसाला बनवून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे याच्यामध्येच, आणि 1 चमचा धने जिरे पावडर तेही फुल चमचा भरून घेतलेला आहे. आता हे पूर्ण याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे पूर्ण एकजीव झाले, आता हे आपण बाजूला करून घेऊया. आपली तयारी होईपर्यंत हे छान मसाले याच्यामध्ये मुरले जातात. तुम्हाला असं नसेल करायचं, डायरेक्ट जो आपण चिकन वगैरे फ्राय करतो किंवा टाकतो तेलात तेव्हाच टाकलं तरी चालतं.
आता हे बघा, कांदासुद्धा छान तळलेला आहे, थोडासा पांढरा आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं, म्हणजे त्याची तळण्याची प्रोसेस आणखी 4-5 मिनिट 10 मिनिटापर्यंत चालू असते, तेव्हा तो कलर डार्क होतो. खूप जर तळला तर नंतर काळसरपणा येतो आणि त्यामुळे बिर्याणीचं व्यवस्थित लागणार नाही. आता थोडासा पांढरा दिसतोय तेव्हाच आपण हे काढून घेऊया आणि थोड्याशा पसरट ताटामध्ये हा कांदा काढून घ्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत होतो. बटर पेपरवर जरी काढून घेतला तरीही चालतं, पण आपल्याला असं पण बिर्याणीमध्ये टाकायचं आहे, त्यामुळे तेल जरी राहिलं तरी काय हरकत नाही, पण एक ना एक तेल निघतं असं काढून घेताना. पूर्ण कांदा काढून घेऊया. तर इथं आपण 2 वाटी तेल टाकलं होतं, तर 1 वाटी पूर्ण भरून आपण हे तेल बाजूला करणार आहोत आणि जे शिल्लक राहील त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिकन परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, चिकन जेव्हा आपण दम देऊ तेव्हा पूर्ण असं जास्त शिजलं जाणार नाही आणि हड्डीला सोडणार नाही चिकन, यासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चवसुद्धा छान लागते असं केल्यामुळे. तर बरोबर 1 वाटी तेल मी बाजूला काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आता गॅस मोठा करायचा आहे आणि हे चिकन आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर शिजल्यामुळे पीसेस छोटे होतात, त्यामुळे बिर्याणी करताना मोठे मोठे पीसेस करायचे आहेत आणि पूर्ण चिकन टांगचं घ्यायचं आहे. तर आता हे छान परतून घेऊया आणि खूपसुद्धा हलवायचं नाही, जेणेकरून पीसेस जे आहेत ते तुटल्या जातील. असं पण तुटत नाही का, तर आपण एकच शिट्टी कुकरला करून घेतलेली आहे, त्यामुळे तर साधारण 4 ते 5 मिनिटच आपण हे परतून घेणार आहोत, जास्त वेळ परतायचं नाही चिकनला. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया, साधारण 2 चमचे अद्रक लसूणच्या पेस्टमुळे हे बघा अशा प्रकारे करून घेताना लसूण अद्रक बरोबर प्रमाणात घ्यायचं आणि एक पळी तेल, थोडंसं मीठ टाकून पेस्ट करून घ्यायची, थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे अद्रक लसूणची पेस्ट तयार होते. तर आता हे अद्रक लसूण पेस्ट तेल जे आहे ते फास्ट गॅसवर गरम झाल्यामुळे अगदी कडकडीत आहे आणि खूपसुद्धा कडक झालं नाही पाहिजे. अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती पूर्ण चिकनला हे फ्लेवर लागल्यामुळे चिकनची चवसुद्धा वाढते आणि बिर्याणीचीसुद्धा, त्यामुळे अद्रक लसूणची फ्रेश अशीच पेस्ट याच्यामध्ये टाकायची आहे. तर आता हे छान असं परतून घेऊया. 4 ते 5 मिनिट चिकन परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 6 ते 7 हिरवी मिरची मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. तिखटपणा जास्त असेल तर टाका, नाही तर लाल मिरची पावडर टाकली तरीही चालतं. थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट परतून झाली की त्याच्यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे. आणि दही तुमच्याकडे नसेल, बॅचलर असाल तर तुम्ही याच्यामध्ये 3 ते 4 टमाटर प्युरी करून घ्या किंवा चॉप करून परतून घेऊन जरी याच्यामध्ये टाकलं किंवा असंच जरी टाकलं तरीही चालतं. का तर बऱ्याच वेळा काय होतं, दही काही ठिकाणी मिळत नाही किंवा आपल्याकडे अवेलेबल नसतं, तेव्हा टमाटर तर डेली असतात आपल्याकडे, ते वापरले तरीही चालतं. आता हे टाकल्यानंतर गॅस अगदी लो फ्लेमवर करायचा आहे, फास्ट गॅस करायचं नाही, नाही तर दही जे आहे ते फाटलं जाऊ शकतं. त्यामुळेच आपण याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करून घेतलेले आहेत आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे जास्त वेळ शिजवायचं नाही, जास्त वेळ शिजवलं तर याची ग्रेव्ही तयार होईल. आता हे जी बिरिस्ता बनवून घेतला होता आपण ते टाकून घेऊया.
पूर्ण बिरिस्ता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि जर का तुम्ही गार्निशिंगला वगैरे थोडासा ठेवणार असाल तर ठेवू शकता, पण याच्यामुळे बिर्याणीची चव भन्नाट अशी लागते, जशी की तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ली असेल तशा प्रकारे ही झटपट बिर्याणी होते. आता हे टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेऊया. लो फ्लेमवरच आपण हे हलवून घेतोय आणि हे चिकन जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त आपण हे जेणेकरून मसाले किंवा सर्व साहित्याची चव चिकनला लागावी यासाठी याच्यामध्ये टाकून चेक परतून घ्यायचं आहे. तर आपण हे मीठसुद्धा चेक करायचं आहे. तर मीठ टाकण्याऐवजी मी हे जे स्टॉक आहे ते टाकून घेते, का त्याच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे दुसरं मीठ टाकलं तर हे खारट होऊ नये. ह्या स्टेजला इथं मीठ बरोबर असायला हवं, का तर आपण भातातसुद्धा मीठ बरोबर टाकलेलं आहे. इथं जर कमी पडलं तर ग्रेव्ही जे आहे तिखट आणि मिठाने बरोबर व्हायला पाहिजे, तेव्हा आपल्या बिर्याणीला चव व्यवस्थित येते. तर आणखीन एक वेळा मी चेक केले स्टॉक टाकल्यानंतर. आता आपल्याला हे जास्त वेळ शिजवायचं नाही, अगदी लो फ्लेमवर मी ठेवलं होतं. तर आता आपण हे गॅस बंद करून घेऊया. आणि जर का तुम्हाला वाटलं तेल थोडंसं जास्त वाटते तर नंतर आपण हे बिर्याणीच्या वरती टाकू शकतो, त्यामुळे बिर्याणीची चवसुद्धा छान लागते. तर मी साधारण पाव वाटी तेल याच्यातलं काढून घेतले. तुम्ही याच्यामध्ये फूड कलर टाकूनसुद्धा वरतून टाकू शकता किंवा असं जरी टाकलं तरी चालतं. हे बघा अशा प्रकारे आता हे झाकून घेऊया आपण, म्हणजे आपला भात जे आहे ते तयार होईपर्यंत. तर पाणी जे आहे ते एकदम छान उकळलेलं आहे. तर इथं आपण तांदूळ भिजवून घेतलेलं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तांदूळ टाकताना पाणी फास्ट गॅसवर उकळून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं जेव्हा आपण तांदूळ टाकू तेव्हा पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि तांदूळ फुलू शकतो त्यामुळे. आणि इथं बरोबर 5 मिनिट आपल्याला हे तांदूळ उकळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा बिलकुल जास्त उकळायचं नाही, नाहीतर तांदूळ जे आहे ते जास्त शिजल्या जाईल, बासमती राईस आहे ते, आणि परत बिर्याणी व्यवस्थित होणार नाही. इथं ह्या स्टेजला टायमिंग लावूनच ठेवायचं आहे मोबाईलला, तुम्ही किती वेळामध्ये हे तांदूळ टाकले आणि किती वेळात आपल्याला काढायचं आहे. ही जर काळजी घेतली तर एक एक दाणा तांदळाचा सुट्टा सुट्टा होतो. आणि पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण बरोबर टाकायचं आहे, थोडंसं खारटपणा झालं इतपत मीठ टाकायचं आहे, म्हणजे बिर्याणीला चव छान लागते. आता हे आपण बरोबर 5 मिनिट उकळून घेऊया. आपली बाकीची तयारी तर बाजूला झालेली आहे, म्हणजे ह्या पातेल्यातून हे भात काढून आपण लगेचच दम देणार आहोत. त्यामुळे ही प्रोसेस दोन्ही गॅसवर करायची आहे. जर का तुम्ही भात अगोदर उकळून घेतला नंतर दमला लावला तर तो भात मध्ये कणी राहते आणि ती व्यवस्थित लागत नाही. अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला मस्त बिर्याणी होते आणि राईससुद्धा परफेक्ट शिजला जातो आणि तेही मोकळा मोकळा होतो. तर बरोबर 2 ते 3 उकळ्या येतात, तरी पण उकळी यायला काय होतं, एखाद्या वेळेस गॅस कमी जास्त जर झाला तर उकळी लेट येऊ शकते.
आणि भात जी आहे ती जास्त शिजू शकतो. तर 4 मिनिट झालेले आहेत बरोबर. 4 मिनिटानंतर मी चेक करते. हे बघा थोडासा तुटतोय पण मध्ये कणी आहे, कणी तर असायला हवी, पण बरोबर 5 मिनिटामध्ये आपल्याला मोठ्या गॅसवर ठेवा किंवा छोट्या गॅसवर. छोट्या गॅस जर कमी असेल तर शक्यतो मोठ्याच गॅसवर ठेवा. ते बघा परत मी एकदा चेक केलेला आहे तर बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. मी प्रत्येक वेळी बासमती राईस असेल तर 5 मिनिटच हे उकळून घेते तांदूळ आणि इथे मी अर्धा तास हे तांदूळ भिजवलेला आहे तर बरोबर 5 मिनिट झालेत. तुम्ही टायमिंग न लावता जर तांदूळ शिजवण्यासाठी ठेवलं तर आपल्याला वाटतं की आत्ताच टाकले आत्ताच टाकले आणि त्यामध्ये जास्त तांदूळ शिजले जातात. आता इथं मोठा गॅस केलेला आहे मी, बघू शकता. आता 5 मिनिट इकडं तांदूळ पण आपलं झालेलं आहे कंप्लीट. एकदा हलवून घ्यायचं आहे हे व्यवस्थित, ह्याला जास्त शिजवायचं नाही, पण जेव्हा आपण तांदूळ टाकू तेव्हा ही ग्रेव्ही जी आहे ती थंड नसली पाहिजे. आता मी दोन्ही दाखवते तुम्हाला, व्यवस्थित शूट होत नाही दोन्ही दाखवताना. हे बघा अशा झारे घ्यायचा आणि त्यांनी लगेचच ह्या ग्रेव्हीमध्ये हे तांदूळ काढून घ्यायचं आहे. ह्यानी एक ना एक पाणी निघतं, वेगळं असं काही करायची गरज पडत नाही. आणि जेव्हा आपण हे तांदूळ टाकतो तेव्हा भराभर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जोपर्यंत खालून हीट आहे तोपर्यंत वाफा निघतात आणि वाफा निघायला लागल्यात म्हणजे भातामधून, तेव्हा आपल्याला लगेच हे झाकण लावून पॅक करायचं आहे आणि नंतर तवा गरम करून घ्यायचा आहे. आणि त्या तव्यावरती आपल्याला बरोबर हे हंडी जी आहे ती 12 मिनिटच ठेवायची आहे दम देण्यासाठी, त्यापेक्षा जास्त नाही. आणि जर का हंडी तुमच्याकडे नसेल तर जाड बुडाचं पातेलं वापरायचं आहे, जेणेकरून त्याला खाली लागणार नाही. अशा प्रकारे शक्यतो अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जास्त लागत नाही बिर्याणी, त्यामुळे स्टीलचं भांडं शक्यतो वापरायचं नाही. आता पूर्ण राईस आपण इथं काढून घेतलेला आहे. तर भाताचं पातेलं काढलं की लगेचच मी तवा फास्ट गॅस करून ठेवलेला आहे, जेणेकरून याच्यातून थोड्याशा वाफा निघेपर्यंत आपण तवा गरम करून घेऊया. तर बघू शकता याच्यातून थोड्या थोड्याशा वाफा निघाल्यात. आता हे जे तेल काढलं होतं त्यामध्येच मी रेड कलर थोडासा टाकलेला आहे. टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण छान दिसते बिर्याणी किंवा थोडीशी वेगळी वाटते त्यामुळे टाकायचं आहे. किंवा तुम्ही दूधमध्ये मिक्स करून टाकलं तरी चालतं. तर हवा म्हणजे वाफ निघते का ही चेक करते मी, तर थोडीशी वाफ निघाली आहे तोपर्यंत तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. आणि खूप वेळ इथं ठेवायचं नाही. हे बघा तवा गरम झाला की लगेचच हंडी उचलून त्या तव्यावरती ठेवायची आणि बरोबर टायमिंग लावून 12 मिनिट आपल्याला हे याच्यावर दम द्यायचा आहे गॅसवरती, मीडियम गॅसवर. तर आता याच्यावरती वजन ठेवून बरोबर 12 मिनिटानंतर आपण चेक करूया. तर बरोबर 12 मिनिट झालेली आहेत, एकदम परफेक्ट अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, जरा जरी तांदूळ थोडंसं, तर जे आपण तेल काढून घेतलं होतं तर त्यातलं अर्धी वाटी मी तेल याच्यावरती टाकून घेते. असं का करायचं, तर बासमती तांदूळ असल्यामुळे हॉटेलमध्ये अशा प्रकारे बनवले जातं आणि म्हणजे तांदूळ जे आहे ते चिकटणार नाही किंवा असं खुला खुला होईल यासाठी ही ट्रिक वापरतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपलं किंवा बिर्याणी आपली तयार झालेली आहे. एक एक शीत ना शीत मोकळा झाला आहे, कोरडी बिर्याणी बिलकुल झालेली नाही, ग्रेव्ही परफेक्ट झालेली आहे याच्यामधली आणि चिकनसुद्धा तितकंच परफेक्ट शिजलेलं आहे. आता हे थोडंसं गरम असल्यामुळे म्हणजे बऱ्यापैकी हे गरम आहे बिर्याणी, त्यामुळे असं वाटते तर थोडंसं भांडं मोठं वापरा, म्हणजे असं ताट झाकल्यानंतर ताटाला चिकटणार नाही. तर बघू शकता एक ना एक शीत ना शीत मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. चिकनसुद्धा दाखवते मी तुम्हाला, एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. खूपसुद्धा असं जास्त शिजलं नाही किंवा कमी शिजलेलं नाही, एकदम परफेक्ट आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुमच्या घरात जास्त व्यक्ती असतील तर 1 किलो चिकनसाठी 1 किलो तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर आपली परफेक्ट बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एक एक कण मोकळा झालेला आहे आणि अगदी परफेक्ट अशी आपली बिर्याणी तयार झाली. खूप तेलकट नाही किंवा खूप कोरडी नाही अशा प्रकारे. तर तुम्हीही पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशी बिर्याणी तयार करू शकाल. व्हिडिओ स्किप न करता परफेक्ट बघा आणि तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून व्हिडिओ पाहता ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता किती परफेक्ट आणि मस्त ही बिर्याणी झालेली आहे. तर आजची बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.